गावातल्या साखरवाडीच्या गल्लीगल्लीत त्याला एकच नाव होतं, फेलू रोहन. लोकांच्या नजरेत तो म्हणजे अपयशाचं चालतं-बोलतं उदाहरण. त्याने बारावीची परीक्षा चार वेळा दिली होती आणि चार वेळा अपयश आलं होतं. प्रत्येक वेळेस त्याच्या नावाची चेष्टा व्हायची. घरातल्या लोकांनीही त्याच्यावर विश्वास ठेवणं सोडून दिलं होतं. एके दिवशी तो शेतात काम करणाऱ्या वडिलांसमोर गेला. "बाबा, मी अजून एकदा प्रयत्न करतोय." त्याच्या शब्दांवर वडिलांनी हसत मान हलवली. "माझ्या हातून निसटणाऱ्या मातीत पीक उगवेल, पण तुझ्या प्रयत्नातून काही उगवेल असं वाटत नाही." आईने त्याचा लढा समजून घेतला, पण वडिलांनी हात वर केले. गावकऱ्यांनीही अजूनही त्याला हिणवायला सुरुवात केली. त्या दिवशी संध्याकाळी त्याच्या डोक्यात एक विचार येऊन गेला, मी अपयशी नाही, मी अजून प्रयत्न संपवले नाहीत. गाव सोडण्याचा निर्णय. रात्रीच बॅग भरून, आईला मिठी मारून तो पुण्याला निघून गेला. हातात फक्त 500 रुपये, डोक्यात फक्त एक विचार, मी काहीतरी करून दाखवणारच. शहरात आल्यावर कळालं की इथल्या दुनियेत तर कोणीच कोणाला विचारत नाही. तिथे त्याला एका हॉटेलमध्ये वेटरची नोकरी मिळाली. दिवसाचा पहिला भाग टेबल पुसण्यात, लोकांची भांडी उचलण्यात जायचा. पण रात्री थकलेल्या हातांनी एमपीएससीची पुस्तकं उघडली जायची. एका रात्री त्याचा सहकारी अजय म्हणाला, "काय रे रोहन, तू एमपीएससीची तयारी करतोयस? हसू येतं रे. गावातल्या लोकांनी तुझी टर उडवली ना, इथं पण तसंच होईल." त्या वाक्याने रोहनला जखम झाली, पण त्याच वेळी तो आणखी जिद्दी झाला. तो मनातच बोलला, आज हसतोयस ना, उद्या त्याच हसऱ्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि कौतुक असेल. पहिल्या प्रयत्नात अपयश आलं. दुसऱ्या प्रयत्नातही हाती काहीच लागलं नाही. तिसऱ्या प्रयत्नात तर तो अंतिम फेरीत पोहोचला, पण तरीही यश हुलकावणी देत होतं. शेवटी एकदा तो पूर्णपणे खचला. परीक्षेचा निकाल बघून तो रस्त्यावरच बसला. त्याला सगळं संपल्यासारखं वाटू लागलं. तेव्हा त्याच्या आईचा कॉल आला. "बाळा, माणूस हरतो तेव्हा नाही, तर प्रयत्न सोडतो तेव्हा हरतो." आईच्या शब्दांनी एक वेगळीच ऊर्जा मिळाली. त्याने पुन्हा तयारी सुरू केली, अजून जिद्दीने. त्याने चौथ्या प्रयत्नात अखेर एमपीएससीची परीक्षा पास केली. तो अधिकारी झाला. त्याच्या त्या निकालाच्या दिवशी हॉटेलमधल्या मालकाने त्याला मिठी मारली. गावकऱ्यांनी त्याचं नाव मोठ्या अभिमानाने घेतलं आणि ज्यांनी त्याला फेलू रोहन म्हणून चिडवलं होतं, त्याच लोकांनी त्याच्यासाठी अभिनंदनाची मिरवणूक काढली. जेव्हा तो गावात पोहोचला, तेव्हा वडील घराच्या ओट्यावर बसले होते. त्यांनी चष्मा ठीक करत विचारलं, "कोण आलंय?" रोहन गाडीतून उतरला आणि सरळ वडिलांसमोर गेला.
ते त्याच्याकडे बघत राहिले. "बाबा, मी अधिकारी झालो." त्याच्या या शब्दांनी वडिलांचे डोळे भरून आले. त्यांनी पहिल्यांदाच आपल्या मुलाच्या पाठीवर अभिमानाने हात ठेवला. प्रेरणा: रोहनची गोष्ट आपल्याला काय शिकवते? ही गोष्ट आपल्याला सांगते की लोक काय म्हणतात यावर आपल्या यशाचा विचार करू नये. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. जर जिद्द आणि मेहनत असेल, तर कोणतंही ध्येय अशक्य नाही. हरवलेल्या माणसाला सगळं संपल्यासारखं वाटतं, पण जिंकणाऱ्याला वाटतं ही तर सुरुवात आहे. रोहनची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.